दुर्दैवाने महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की प्रत्येक महापुरुषाला जात लावलेली आहे. फुले, आंबेडकर, हेडगेवार भारतभूचे तीन शिल्पकार. संघामध्ये आपण कोणाला जात विचारत नाही, जात सांगितली जात नाही. असं असताना जाती जातींमध्ये जो काही संघर्ष तो संपावा आणि एकरस समाज निर्माण व्हावा अशा भूमिकेतून सामाजिक समरसता मंचाचं काम चौदा एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू झालं. हे सुरू होत असताना आपल्याला या सगळ्या एकात्म समाज जर घडवायचा असेल तर ह्या सगळ्या समाज घटकांपर्यंत आपण मंच म्हणून पोहोचलं पाहिजे. शाखा म्हणून शाखेत येणारे कार्यकर्ते तिथे चालणारं काम हे तर चालू होतंच, पण शाखे व्यतिरिक्त आपल्याला कसे जोडता येतील समाजातले सगळे घटक, असं म्हणून सामाजिक समरसता मंचाची स्थापना झाली. त्याच्यामध्ये चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि तिथीप्रमाणे वर्ष प्रतिपदा ही पूजनीय डॉक्टर हेडगेवारांची जयंती होती. त्या जयंतीच्या दिवशी या समरसता मंचाची स्थापना झाली. या दोन्ही डॉक्टरांनी समाजाचं निदान केलं आणि समाज हा एकसंध राहावा, एकनिष्ठ राहावा यासाठी प्रयत्न केले. त्या डॉक्टरांनी जे सगळं म्हटलं होतं की मायेच्या ममतेनं आपण घडवलं गेलंच पाहिजे, त्यामुळे सगळ्या समाजापर्यंत गेलं पाहिजे आणि हे सगळे समाज आपण एकत्र केले पाहिजे. दुर्दैवाने महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की प्रत्येक महापुरुषाला जात लावलेली आहे आणि त्या जातीमुळे तो महापुरुष ओळखला जातो. आणि हे खरं तर दुर्दैवाचं कारण होतं, कारण या सगळ्या महापुरुषांनी सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे, जातीसाठी काम केलेलं नाही. त्यांच्या सगळ्यांचे संतांची उदाहरण घेतली, महापुरुषांची, समाजसुधारकांची उदा उदाहरणं पाहिली तर त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केले, जातीसाठी काम केले नाही. हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून आपण प्रबोधनाचं काम केलं पाहिजे असं समरसता मंचाने ठरवलं. प्रबोधन, समन्वय, संघटन आणि सेवा अशा चार पद्धतीने या समरसता मंचाचं काम सुरू झालंय. हे काम सुरू करत असताना या सगळ्या समाज पुरुषांचा, संतांचा आपला अभ्यास झाला पाहिजे, कार्यकर्त्यांनी अभ्यास केला पाहिजे. सर्व संत आणि सर्व समाज पुरुष जर सगळ्या समाजाचे असतील तर माझाही अभ्यास झाला पाहिजे. म्हणून सामाजिक समरसता मंचाने वेगवेगळ्या या सगळ्या महापुरुषांच्या जीवनावरती अभ्यास वर्ग केले आणि या अभ्यास वर्गातून कार्यकर्ता जडणघडणीचं काम झालंच, पण महापुरुषांचा अभ्यास झाला आणि कोणी महापुरुष या सगळ्या समाजाला जोडणार आहे, त्यामुळे त्यांचं काम आपण केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे असं सगळीकडे गेलं. आणि समरसता मंचाच्या कार्यकर्त्यांच्या मांडणीतून एक वेगळा संदेशही गेला. तो असा गेला की हे कार्यकर्त्याने हे त्या त्या महापुरुषांच्या जीवनातलं शाश्वत सत्य ते मांडतायत. म्हणजे महात्मा फुले त्यावेळेला ब्राह्मणांना शिव्या दिल्यात, आज त्याची गरज आहे का? महात्मा फुलेंनी शिक्षणाचं काम समाजापर्यंत नेलेलं आहे, त्यामुळे ते आम्हाला प्रार्थनीय आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला प्रार्थनीय आहेत. त्यामुळे फुले शाहू, फुले आंबेडकर असे सुरुवातीला आमच्या सगळ्या समरसता मंचाच्या कामामध्ये आणि त्याच्या आम्ही जी तीन प्रतिमा लावायचो, फुले आंबेडकर, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर हेडगेवार, त्यावेळेला अशी घोषणा दिली जी फुले शाहू फुले, आंबेडकर, हेडगेवार, भारत भुसे तीन शिल्पकार. या तीन शिल्पकारांनी समाज जोडणीचं जे काम केलेलं आहे त्याचा आदर्श समरसता मंचाने मांडला आणि त्यामुळे सगळ्या समाजापर्यंत आम्ही पोहोचलो. सुदैवाने आज सांगताय की महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये आता समरसता गतिविधी म्हणून काम चालू आहे की देशातली एकही जात, दुर्दैवाने जातीचा उल्लेख करू नये असं संघाने ठरवले, सांगितलेलं आहे, आम्ही कृतीतही आणलेलं आहे. पण प्रत्येक जातीशी हा संघ पोहोचलेला आहे आणि संघाचे कार्यकर्ते पोहोचले आणि सगळ्यांना वाटतं की ही माझी माझा संघ आहे. त्यामुळे जाती निर्मूलनाचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, अनिहिलेशन ऑफ कास्ट. जाती जर संपल्या असेल किंवा जाती विरहित समाज असेल तर तोच खरा हिंदू समाज असेल. आणि म्हणून ह्या हिंदू समाजाचं काम करत असताना हिंदुत्वाचा सामाजिक आशय समरसता मंचाने आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला. आणि मग आम्ही सगळ्यांच्या सगळ्या महापुरुषांचा अभ्यास करत असताना, सगळ्यांपर्यंत जात असताना हे ना त्या महापुरुषांचं इतकं चांगलं योगदान करतात आणि मग आपल्या कार्यकर्त्यांना बोलवायला लागले. मग जे जे विरोधक म्हणत होते ते ते पण बोलायला, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा चांगला विषय मांडता, तुम्ही बाबासाहेब राष्ट्रपुरुषही मांडता, त्यावेळेला आम्हाला ते आपले वाटतात. आणि असं असताना या सगळ्या कामामध्ये जर बघितलं तर लवण मेळविता, म्हणजे संत तुकारामांनी म्हटलंय की लवण मेळविता जळे काय उरले निराळे, तैसा समरस झालो तुझं माझी हरपलो, अग्निकर्पुराच्या मेळी नसे उरे काजळी. आपण अग्नि कापूर एकत्र गेला आरती करत काजळी उरतच नाही, लवण आणि पाणी आणि मीठ एकत्र गेले वेगळं काय उरतच नाही. त्यामुळे समाजाशी असं समरस झालं पाहिजे असा संदेश समरसता मंचाच्या कार्यकर्त्यांनी, संघाने आपल्या कृतीतून देशभर नेला.